नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय. जी के टुडेजमधील जे काही प्रश्न असतील, ठीक आहे, तर ते आपण डे बाय डे आपण डिस्कस करणार आहोत. तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वीस प्रश्न तुम्हाला मिळतील, त्या त्या महिन्यातील मिळतील. म्हणजे एक महिना आपण घेतला तर जानेवारी दोन हजार चोवीसपासून आपण ही सिरीज सुरू करतोय. म्हणजे पुढच्या एक साठ ते सत्तर दिवसामध्ये जे काही आपले मे किंवा जूनपर्यंतचे जे काही सगळे प्रश्न असतील त्या त्या महिन्यातले जी के टुडेच्या पी डी एफमधील ह्या तुमच्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपला चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. सर्व प्रश्न जे असतील ते महत्त्वाचे असतील आणि सर्व आपण त्या त्या महिन्यातले प्रश्न जे असतील, जे काही जी के टुडेच्या पी डी एफमध्ये असतील ते आपण मराठीमध्ये आपण तुमच्याशी डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाने शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. ठीक आहे, तर आता जानेवारी दोन हजार चोवीसचा जो महिना आहे तर त्यामधील आपल्याला सगळे प्रश्न जे असतील ते बघायचे आहेत. तर यामधील हा पहिला भाग असेल. इथं part one, part two, part three, part four असे क्वेश्चन्स येतील, असे पार्ट तुम्हाला येतील. ते तुम्ही प्रत्येक पार्ट बघत चला, म्हणजे तुमचे त्या त्या प्रश्न त्या त्या दिवशी आणि त्या दिवशी व्हिडिओ अपलोड केला की त्याच दिवशी बघा, म्हणजे पाठीमागचा जो सिलेबस असेल, जे प्रश्न असतील ते तुमचे बॅकलॉगला पडणार नाहीत. ठीक आहे, व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर सुरुवातीला आपण जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यामधील जे काही प्रश्न असतील ते आपल्याला डिस्कस आपण जे आहे ते करणार आहोत. आता याच्या पुढे जर तुम्हाला डायरेक्टली पी डी एफ हवी असेल तर आपली पी डी एफ बॅच सुद्धा आहे, तुम्ही या बॅचमध्ये एनरोल करून तुम्ही डायरेक्टली पी डी एफ घेऊ शकता. आता याच्यामध्ये राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जर तुम्ही देणार असाल किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार असाल आणि तुम्हाला जे के टुडेच्या मंथली एम सी क्यूचे पी डी एफ हवे असतील मराठीमध्ये, तर बघा जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या पी डी एफ तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. चार हजार पेक्षा अधिक प्रश्नांचा याच्यामध्ये समावेश असेल. तर याची एकूण फीज आहे फोर नाईन्टी नाईन रुपीज याची एकूण फीज आहे. ओके, जवळपास अठरा महिन्याचे पी डी एफ तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील, म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या कंबाईनसाठी फोर नाईन्टी नाईन. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या क्रमांकावरती. आणि आजपासून आपण जी व्हिडिओ सिरीज चालवणार आहे, आता ही जानेवारी दोन हजार चोवीस आपण ही व्हिडिओ सिरीज चालवणार आहे. जर या जानेवारी दोन हजार चोवीस जर तुम्हाला डायरेक्ट पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मंथनुसार सुद्धा तुम्ही घेऊ शकता, फक्त चोवीस साठीच फक्त मंथनुसार आपण याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे. तर याची प्राइस असेल फिफ्टी रुपीज याची प्राइस असेल. युपीआय I D असेल एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K आणि पे केल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीसची पी डी एफ जी आहे ही तुम्हाला दिली जाईल. तर आता चालू करूया आपण प्रश्न आपले. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, दरवर्षी जागतिक ब्रेल दिन कधी पाळला जातो? म्हणजे हा दिन दिनविशेष याचा वरचा प्रश्न आहे. दरवर्षी जागतिक ब्रेल दिन कधी पाळला जातो? तर याचं उत्तर आहे चार जानेवारी. लक्षात ठेवायचं, चार जानेवारी रोजी दरवर्षी जागतिक ब्रेल दिन पाळला जातो. दरवर्षी चार जानेवारी हा ब्रेलचे महत्त्व वाढवण्यासाठी जागतिक ब्रेल दिन म्हणून पाळला जातो, जे अंध आणि अर्धवट दृष्टी असलेल्या लोकांसाठी काय आहे, संवादाचं माध्यम आहे. ठीक आहे, ज्याला ब्रेल लिपी ब्रेल लिपी आपण ज्याला म्हणतो, तर ते काय की अंध आणि अर्धवट दृष्टी असलेल्या लोकांसाठी काय एक संवादाचं माध्यम आहे ती लिपी. तर त्या ब्रेलचं महत्त्व वाढवण्यासाठी दरवर्षी चार जानेवारीला जागतिक ब्रेल दिन जो आहे तो साजरा केला जातो. दोन हजार एकोणीस मध्ये युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने हा दिवस पहिल्यांदा सुरू केला. हा दिवस पहिल्यांदा कधी सुरू केला असा जरी प्रश्न विचारला तरी तुमचा आन्सर असला पाहिजे दोन हजार एकोणीस मध्ये. आणि जानेवारी हा ब्रेल साक्षरता महिना म्हणून पाळला जातो. ठीक आहे, ब्रेल साक्षरता महिनामधून खालीलपैकी कोणता महिना पाळला जातो, तर तुमचा आन्सर असणार आहे जानेवारी. ठीक आहे, आणि ब्रेल ब्रेल प्रणालीचा शोध लावणारे फ्रेंच शिक्षक लुई ब्रेल यांचा जन्म हा चार जानेवारी अठराशे नऊ रोजी झाला. आता तुम्हाला हे विचारतील की ते ब्रेल प्रणालीचा शोध लावणारे कोण होते, तर त्यांचं नाव होतं लुई ब्रेल. ते कोण होते, एक फ्रेंच शिक्षक होते. तर या बाबी तुम्हाला याच्या संदर्भाशी, या प्रश्नाच्या संदर्भात मध्ये तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. सरस मेला या संक्षेपात वारंवार जे वारंवार आयोजित केले जातात यामध्ये आरचा अर्थ काय आहे? जे काही सरस मेला आहे या संक्षेपात मध्ये जे वारंवार आयोजित केले जातात त्यामध्ये आरचा अर्थ काय आहे? आता सरस, ओके, सरस S A R A S Saras Mela जे वारंवार आयोजित केले जातात त्याच्यामध्ये आरचा अर्थ काय, तर आर म्हणजे काय बघा याच्यामध्ये बघा ग्रामीण, ठीक आहे, म्हणजे रुरल असा त्याचा अर्थ आहे, रुरल लक्षात ठेवायचं आहे. तर सरस म्हणजे ग्रामीण कारागीर सोसायटीच्या लेखांची विक्री, का ग्रामीण कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी ते भारतभर अनेक ठिकाणी आयोजित केले जातात, लक्षात ठेवा. अलीकडेच दीदी लखपती त्रिपुरा अग्रगती महिला उद्योजकांद्वारे प्रगतशील त्रिपुरा ही त्रिपुराचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा यांनी सुरू केलेल्या सारस मेळा दोन हजार तेवीस ची काय आहे, एक अनोखी थीम आहे. लघु उद्योजक आणि स्वयंसहायता गट सदस्यांचे प्रदर्शन आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने पंधरा दिवसांसाठी तीनशेहून अधिक स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि राज्याच्या दुर्गम भागातील ग्रामीण कारागीर, कारागीर महिला, गृहिणी, हस्तकला, हातमागाच्या वस्तू, स्वादिष्ट पदार्थ इत्यादी स्वदेशी उत्पादनांची विक्री करण्यासाठी सहभागी जे आहेत ते या प्रदर्शनामध्ये लोक जे आहेत ते होत आहेत. तर लक्षात ठेवा, सरस मेला संक्षेपा संक्षेपामध्ये जे वारंवार आयोजित केले जातात त्यामध्ये आरचा अर्थ काय आहे, ग्रामीण म्हणजे रुरल. तर सरस म्हणजे काय, तर ग्रामीण कारागीर सोसायटीच्या लेखांची विक्री, ठीक आहे. आणि सरस मेला जे आहेत हे ग्रामीण कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी भारतामध्ये अनेक ठिकाणी आयोजित केले जातात. आता त्रिपुरामध्ये हे आयोजित केलेलं आहे. तर दीदी लखपती त्रिपुरा अग्रगती महिला उद्योजकांद्वारे प्रगतशील त्रिपुरा ही त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत, डॉक्टर माणिक साहा यांनी सुरू केलेल्या सारस मेळा दोन हजार तेवीस जी होती ती अनोखी थीम होती, ठीक आहे. नंतर लघु उद्योजक आणि स्वयंसहायता गट सदस्यांचे प्रदर्शन आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण उद्देश उद्देशानं पंधरा दिवसांसाठी तीनशेहून अधिक स्टॉल्स जे आहेत ते सरस मेळ्याच्या ठिकाणी उभारण्यात आलेले होते. आणि ह्याच्यामध्ये राज्याच्या दुर्गम भागातील ग्रामीण कारागीर त्रिपुराच्या, ओके, कारागीर महिला, गृहिणीच्या हस्तकला असतील, हातमागाच्या वस्तू, स्वादिष्ट पदार्थ इत्यादी स्वदेशी उत्पादनांची विक्री करण्यासाठी ह्या सरस मेळामध्ये सहभागी झालेले होते. तर तुम्ही गोष्टी लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे, ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, भारतात कोणत्या तारखेला प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे नऊ जानेवारी. लक्षात ठेवा, प्रवासी भारतीय दिवस नऊ जानेवारी. प्रवासी भारतीय दिवस भारताच्या विकासात परदेशी भारतीय समुदायाच्या योगदानाची नोंद करण्यासाठी दरवर्षी नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून मुंबईत परतल्याच्या स्मरणार्थ हा प्रवासी भारतीय दिवस काय केला जातो, साजरा केला जातो. लक्षात ठेवा. गांधींनी दक्षिण आफ्रिकेत दोन दशकाहून अधिक काळ घालवला, सत्याग्रहाची पायाभरणी केली आणि तेथील भारतीय समुदायाविरुद्ध भेदभाव कमी करण्यासाठी कार्य केले. भारतीय डायस्पोरा समुदायाला भारताशी अधिक जवळून जोडण्यासाठी भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाने दोन हजार तीन मध्ये, लक्षात ठेवा, दोन हजार तीन मध्ये प्रवासी भारतीय दिवसाची स्थापना केली. या दिवशी विविध कार्यक्रम आणि पुरस्कार समारंभ आयोजित केले जातात, ज्यात परदेशातील उत्कृष्ट भारतीयांचा काय केला जातो, गौरव केला जातो. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. तर नऊ जानेवारी रोजी प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो आणि कशाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो, तर नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून मुंबईत परतल्याच्या स्मरणार्थ हा दिवस जो आहे हा साजरा केला जातो. आणि भारतीय डायस्पोरा समुदायाला भारताशी अधिक जोडून जोडण्यासाठी भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयानं दोन हजार तीन मध्ये जे आहे ते प्रवासी भारतीय दिवसाची स्थापना केली होती. असे एक दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, हे तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच चर्चेत आलेले जनरल डोंग जुन, नाव लक्षात ठेवा यांचं, जनरल डोंग जुन हे कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहेत? तर त्याचं उत्तर आहे चीन. ठीक आहे, जनरल डोंग जुन नाव आलं तुमच्यासमोर तर चीन या देशाशी ते संबंधित लक्षात ठेवायचं. तर जनरल डोंग जुन यांची चीनचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. जे जनरल ली शांगफू यांचं नाव लक्षात ठेवा, यांच्या आधी कोण होते, ली शांगफू, हे यांच्या जागी हे जनरल डोंगचुन यांची नियुक्ती झालेली आहे. आणि ली शांगफू जे होते हे कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय रहस्य रहस्यमयपणे लोकांच्या नजरेतून गायब झालेले होते. तर त्यांच्या जागी आता या डोंगजुन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बासष्ट वर्षीय डोंगजुन यांची नौदलाची पार्श्वभूमी आहे आणि ते यापूर्वी दक्षिण चीन समुद्राच्या संवेदनशील क्षेत्रावरती देखरेख करणारे दक्षिणी लष्करी कमांडरचे उपकमांडर होते. त्यांची नियुक्ती राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी दोन पॉईंट तीन दशलक्ष मजबूत पीपल लिबरेशन आर्मीचा प्रभारी म्हणून एक निष्ठावान व्यक्तीला नियुक्त करण्यासाठी साठी उचललेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून याकडे बघितलं जातं. विशेषतः अमेरिका आणि तैवानच्या वाढत्या तणावादरम्यान ही नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, डोंगजुन जे आहेत हे चीनचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, वार्षिक व्यावसायिक कार्यक्रम ज्याला रशियन दावोस म्हणतात दरवर्षी रशियाच्या कोणत्या शहरात आयोजित केला जातो? तर याचं उत्तर आहे सेंट पीटर्सबर्ग. नाव लक्षात ठेवा. ओके, वार्षिक वार्षिक व्यावसायिक कार्यक्रम ज्याला रशियन दावोस असं म्हटलं जातं ते दरवर्षी कुठल्या शहरामध्ये आयोजित केलं जातं? Saint Petersburg. तर बघा विश्लेषण बघा, Saint Petersburg International Economic Forum.
हा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सेंट पीटर्सबर्ग येथे दोन हजार सहा पासून राष्ट्रीय रशियन राष्ट्राध्यक्षांच्या देखरेखीखाली आयोजित केलेला वार्षिक रशियन व्यवसाय कार्यक्रम आहे. ठीक आहे, बघा लक्षात राहील तुमचा. तर Saint Petersburg International Economic Forum S P I E F हा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सेंट पीटर्सबर्ग येथे दोन हजार सहा पासून रशियन राष्ट्राध्यक्षांच्या देखरेखीखाली आयोजित केलेला काय एक वार्षिक असा व्यवसाय कार्यक्रम आहे. यात एकशे वीस प्लस देशातील दहा हजार प्लस सहभागी सीईओ, राज्यप्रमुख आणि मंत्री यांचा समावेश आहे. रशिया आणि भारतासह इतर देशातील अडथळे दूर करणे, परकीय गुंतवणूक आकर्षित करणे आणि रशियाला व्यवसायासाठी अनुकूल राष्ट्र म्हणून प्रोत्साहन देणे हे या मंचाचं काय आहे, उद्दिष्ट आहे. एस पी I E F ची तुलना दावोसमधील जागतिक आर्थिक मंचाशी केली जाते आणि त्याला रशियन दावोस असं याला म्हटलं जातं. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचाच हा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यासाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील कोणत्या शहराची निवड केली आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक. ठीक आहे, तर राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यासाठी केंद्रीय युवा युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील नाशिक या शहराची निवड केली आहे. राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस या यजमानपदासाठी भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील नाशिक शहराची निवड केली आहे. अलीकडील घोषणेनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच दिवसीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करणार आहेत. म्हणजे किती दिवस आहे हा? पाच दिवसीय युवा महोत्सव आहे. नाशिकमध्ये बारा जानेवारी रोजी होणारा महोत्सव, ज्यामध्ये भारतभरातील सुमारे साडेसात हजार तरुणांचा सहभाग दिसेल. आणि राष्ट्रीय युवा महोत्सव म्हणजेच एन वाय एफ जे आहे दरवर्षी बारा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंदांची जयंती साजरी करण्यासाठी आयोजित केली जाते. आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धावर केंद्रित असलेल्या या युवा केंद्रित राष्ट्रीय कार्यक्रमाचे आयोजन करण्याची तयारी सुरू असताना यजमान म्हणून नाशिकच्या निवडीकडे लक्ष वेधलं गेलेलं आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेला डेव्हिड वॉर्नर कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. स्पोर्ट्सशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर ऑस्ट्रेलियन सलामीवीर डेव्हिड वॉर्नरने आपल्या कुटुंबांसोबत अधिक वेळ घालवण्यासाठी एक दिवसीय आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. पाकिस्तान विरुद्ध त्याची एकशे बारावी आणि शेवटची कसोटी खेळण्याची त्याची योजना आहे, पण एक दिवसीय सामन्यामध्ये भाग घेणार नाही. तथापि दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन ट्रॉफीसाठी संभाव्य पुनरागमनासाठी त्यांना त्याचं दार जे आहे ते उघडं ठेवलेलं आहे, म्हणजे तो त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. वॉर्नरने एकशे एकसष्ट सामन्यामध्ये पंचेचाळीस पॉईंट तीसच्या सरासरीने बावीस शतके आणि सहा हजार नऊशे बत्तीस धावा करत एक दिवसीय कारकीर्द जी आहे ती यशस्वी केलेली आहे. गेल्या वर्षी भारतात I C C cricket विश्वचषक जिंकणाऱ्या ऑस्ट्रेलियन संघाचा तो एक महत्त्वाचा भाग होता. तो ओडीआय मधून निवृत्त होत असताना, म्हणजे एक दिवसीय सामन्यातून निवृत्त होत असताना तो टी ट्वेंटी क्रिकेटसाठी उपलब्ध आहे आणि जूनमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळण्याची त्याला आशा आहे. वॉर्नरने ऑस्ट्रेलियासाठी एकशे अकरा कसोटी खेळलेल्या आहेत, ज्यात सव्वीस शतके आणि छत्तीस अर्धशतकांसह चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावन्नच्या सरासरीनं आठ हजार सहाशे पंच्याण्णव धावा ज्या आहेत त्या जमा केलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा स्पोर्ट्स रिलेटेड CURRENT AFFAIRS प्रश्न आहे. निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, Lal Bahadur Shastri Institute of Technology for you Women जे अलीकडेच डब्ल्यू ई सॅट नावाचे नॅनो सॅटेलाइट प्रक्षेपित करण्यासाठी चर्चेत होते ते कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे तिरुवनंतपुरममध्ये आहे. लक्षात ठेवा, Lal Bahadur Shastri Institute for Technology for Women L B S I T W जे अलीकडेच डब्ल्यू ई सॅट नावाचे नॅनो सॅटेलाइट प्रक्षेपित करण्याचे चर्चे होते ते तिरुअनंतपुरम या शहरामध्ये हे लक्षात ठेवायचं आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तिरुवनंतपुरममधील Lal Bahadur Shastri Institute of Technology for वुमनच्या विद्यार्थ्यांनी डब्ल्यू ई सॅट महिला अभियंता उपग्रह देखील याला म्हटलं जातं नावाचा एक नॅनो सॅटेलाइट प्रक्षेपित केला. भारतीय अंतराळ संशोधन संस्था मिशन विशेषतः polar satellite launch vehicle C fifteen eight XPoSat मिशनवर हा उपग्रह दुय्यम पेलोड म्हणून प्रक्षेपित करण्यात आला. मिशनच्या यशाची घोषणा श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून करण्यात आली. डब्ल्यू ई सॅट हा एक पॉईंट चार किलो वजनाचा उपग्रह आहे जो संपूर्णपणे महिलांनी डिझाईन केलेला आणि विकसित केलेला आहे, ज्यामुळे हा फरक असलेला हा पहिला भारतीय उपग्रह आहे. डब्ल्यू ई सॅटचा उद्देश अतिनील किरणे आणि त्याच्या प्रभावाचा अभ्यास करणे आहे आणि इस्रोच्या तांत्रिक सहाय्याने या उपग्रह प्रकल्पाचे नेतृत्व लिझी अब्राहम, सहाय्यक प्राध्यापक आणि मुख्य अन्वेषण यांनी केलेले आहे. यांचं नाव लक्षात ठेवा, लिझी अब्राहम. ओके, तर अशा प्रकारचा डब्ल्यू ई सॅट नावाचं नॅनो सॅटेलाइट प्रक्षेपित करण्यासाठी ही Lal Bahadur Shastri Institute of Technology जी होती ती फेमस होती, ती कुठल्या शहरामध्ये आहे? तर त्या तिरुवनंतपुरम या शहरामध्ये आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा, हा अंतरिक्ष रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाद्वारे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून युपीआय व्यवहारांसाठी दैनिक पेमेंट मर्यादा किती आहे? तर याचं उत्तर आहे एक लाख रुपये. ओके, तर National Payment Corporation of India म्हणजे एन पी सी आयने या युपीआय व्यवहारांची दैनंदिन पेमेंट मर्यादा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून कमाल एक लाख इतकी सेट केलेली आहे. तथापि आरबीआयनं युपीआय पेमेंटचा वापर व्यापक करण्यासाठी रुग्णालये आणि शैक्षणिक संस्थांना युपीआय पेमेंटची व्यवहार मर्यादा आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जी आहे ती पाच लाख रुपये केलेली आहे. कोणासाठी? रुग्णालये आणि शैक्षणिक संस्थांना, ठीक आहे, यांच्यासाठी पाच लाख रुपये जे आहे ते आज आठ डिसेंबर दोन हजार तेवीस पासून केलेले आहे. मात्र आता किती ही एक लाख रुपये जे आहे म्हणजे हे सोडून त्यांना एक लाख रुपये बाकीच्यांना आहे. तर हे तुम्ही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे याच्यामध्ये. ओके, तर हा कशावरचा प्रश्न आहे? हा अर्थशास्त्र विषय या याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच नाव बदललेले मा माणिकेश्वरी विद्यापीठ भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ओडिशा राज्यामध्ये आहे. ठीक आहे, तर नुकतेच नाव बदललेले मा माणिकेश्वरी विद्यापीठ भारतातील कुठल्या राज्यामध्ये आहे? तर ते या ओडिशा राज्यामध्ये आहे. तर बघा, नुकतेच नाव बदललेले मा माणिकेश्वरी विद्यापीठ भारताच्या ओडिशा या राज्यामध्ये आहे.
पूर्वी कालाहांडी विद्यापीठ म्हणून ओळखले जाणारे कालाहांडी जिल्ह्याचे प्रमुख देवता मा माणिकेश्वरी यांच्या नावावरून त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. याला पहिल्यांदा कालाहांडी विद्यापीठ म्हणून ओळखलं जायचं, आता त्याला कालाहांडी जिल्ह्याचे प्रमुख देवता मा माणिकेश्वरी यांच्या नावावरून हे मान मा माणिकेश्वरी विद्यापीठ असं याचं नाव जे आहे ते बदललेलं आहे. ठीक आहे, हे विद्यापीठ एक सप्टेंबर दोन हजार वीस पासून जे आहे ते कार्यरत आहे आणि कालाहांडी जिल्ह्याच्या स्थापना दिनावेळी एक नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी अधिकृतपणे नाव बदलण्याची घोषणा केलेली होती. याला सुरुवातीला दोन हजार एकोणीस मध्ये एकात्मक विद्यापीठाचा दर्जा देण्यात आलेला होता आणि आता पन्नासहून अधिक संलग्न महाविद्यालयासह कालाहांडी आणि नुआपाडा जिल्ह्यांना सेवा देणारे विविध पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम जे आहेत ते ह्या विद्यापीठामध्ये समाविष्ट आहेत. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवा. तर एज्युकेशन रिलेटेड, जिथे एज्युकेशन हा विषय येईल तर त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही हा लक्षात ठेवा. किंवा राज्यस्तरीय विविध राज्यातल्या ज्या घडामोडी असतात त्यामधला हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. ओके, तर मा माणिकेश्वरी विद्यापीठ ओडिशा राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा. तर पुढे जाण्याआधी पुन्हा सेम जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल जी के टुडेच्या तर जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या पीडीएफ जर तुम्हाला हवे असतील, आता कंबाईनला किंवा राज्यसेवेची जर तुम्ही एक्झाम देणार असाल तर तुम्हाला निश्चितपणे ह्या पीडीएफ मिळून जातील. याची four ninety nine rupees price आहे. आणि समजा तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीसचेच फक्त आता पीडीएफ हवे असतील तर याची फिफ्टी रुपीज प्राइस आहे, तुम्ही नक्कीच निश्चितपणे घेऊ शकता. हा युपीआय I D आहे आणि स्क्रीनशॉट तुम्हाला हे व्हॉट्सअपला पाठवायचा आहे, तुम्हाला निश्चितपणे पीडीएफ जे आहे ते मिळून जाईल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. बांगलादेशातील पहिल्या खोल समुद्रातील बंदराचं नाव काय आहे जे अलीकडेच बातम्यामध्ये होते? तर याचं उत्तर आहे मातरबारी बंदर. लक्षात ठेवा, हे मातरबारी बंदर कुठं आहे? या बांगलादेशमध्ये आहे. तर नुकतेच चर्चेत आलेले मातरबारी हे बांगलादेशचे पहिले खोल समुद्रातील बंदर आहे. बांगलादेशच्या निर्यातीला चालना देण्याच्या उद्देशाने हे बंदर जपानच्या सहाय्याने जे आहे ते विकसित केलं जात आहे. ठीक आहे, जपानच्या सहाय्याने हे बंदर जे आहे, कुठलं बंदर? मातरबारी बंदर जे आहे ते विकसित केलं जात आहे. कशासाठी? बांगलादेशच्या निर्यातीला चालना देण्याच्या उद्देशाने. त्यातून आर्थिक संबंध वाढतील आणि केवळ बांगलादेशच नव्हे तर त्रिपुरांसह भारताच्या ईशान्येकडील राज्यासाठीही विकासाच्या शक्यता खुल्या होतील अशी अपेक्षा आहे. हा प्रकल्प दोन हजार सत्तावीस मध्ये कार्यान्वित होणार आहे आणि याला प्रदेशातील पायाभूत सुविधा आणि व्यापार कनेक्टिव्हिटीमध्ये महत्त्वपूर्ण विकास म्हणून पाहिलं जात आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा प्रश्न आहे. बांगलादेशातले मातरबारी बंदर आहे ज्याला जपान हा देश सहकार्य करत आहे बांगलादेशामध्ये निर्यातीला चालना च्या चालना देण्याच्या उद्देशाने. ठीक आहे, आणि या या याच्यामुळेच काय होणार आहे की त्रिपुरासह भारताच्या ईशान्येकडील राज्यासाठी विकासाची शक्यता ज्या आहेत ह्या खुल्या होणार आहेत आणि दोन हजार सत्तावीस मध्ये हे कार्यान्वित होणार आहे. ठीक आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच भारतीय नौदलाच्या कोणत्या समुद्रशास्त्रीय संशोधन जहाजाने सागर मैत्री मिशन चार ओमानला रवाना केलेला आहे? तर याचं उत्तर आहे I N S Sagardhwani. लक्षात ठेवा, I N S Sagardhwani. तर I N S Sagardhwani भारतीय नौदलाचे समुद्रशास्त्रीय संशोधन जहाज सागर मैत्री मिशन चार वर ओमानला निघालेलं आहे. महासागर संशोधन आणि विकासासाठी इंडियन ओशियन रिम देशांसोबत दीर्घकालीन वैज्ञानिक भागीदारी आणि सहयोग प्रस्थापित करणं हे या मोहिमेचं काय उद्दिष्ट आहे. ते सागरी विज्ञान आणि तंत्रज्ञानातील भारताच्या क्षमतांचं देखील प्रदर्शन करणार आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर सागर मैत्री मिशन चार जे आहे हे ओमानला रवाना झालं, तर ते कुठल्या संशोधन जहाजामधून रवाना होते, तर त्याचं नाव आहे I N S सागर ध्वनी. ठीक आहे, आणि या मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे सागर मैत्री मिशन चारचं? महासागर संशोधन आणि विकासासाठी इंडियन ओशन रिम देशासोबत दीर्घकालीन वैज्ञानिक भागीदारी आणि सहयोगी प्रस्थापित करणे, सहयोग प्रस्थापित करणे. आणि हे जे सागर मैत्री मिशन चार जे आहे हे सागर विज्ञान आणि तंत्रज्ञानातील भारताच्या क्षमताचं देखील प्रदर्शन करणार आहे. तर I N S सागर ध्वनी लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, धोक्याचा सामना करणाऱ्या साक्षीदारांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे साक्षीदार संरक्षण योजना. ओके, साक्षीदार संरक्षण योजना. तर धोक्याचा सामना करण्या करणाऱ्या साक्षीदारांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या योजनेचं नाव आहे साक्षीदार संरक्षण योजना. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने साक्षीदारांना धमकावणाऱ्या साक्षीदारांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी देशव्यापी साक्षीदार संरक्षण योजना तयार केलेली आहे. छळ किंवा संरक्षणाच्या कमतरतेमुळे चाचणी दरम्यान साक्षीदार अनेकदा प्रतिकूल होतात, म्हणून हे आवश्यक आहे. या योजनेत साक्षीदारांचे धोक्याचे मूल्यांकन आणि धोक्याच्या जाणीवेच्या तीन श्रेणीवर आधारित संरक्षणात्मक उपायांची तरतूद जी आहे हे करण्यात आलेले आहे. तर साक्षीदार संरक्षण योजना धोक्याचा सामना करणाऱ्या साक्षीदारांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या योजनेचं नाव आहे. ठीक आहे, एकूण तीन सुर तीन श्रेणीवरती आधारित संरक्षणात्मक उपायांची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. आता पॉलिटिक्स रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय मत्स्य विकास मंडळ एरी सिल्क स्पिनिंग प्लांट कोठे स्थापन करत आहे? तर याचं उत्तर आहे मुशालपूर आसाम. ओके, मुशालपूर आसाम या ठिकाणी हे राष्ट्रीय मत्स्य विकास मंडळ एरी सिल्क स्पिनिंग प्लांट जे आहे ते स्थापन करत आहे. तर राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळ आसाममधील बक्सा जिल्ह्यातील मुशालपूर, नाव लक्ष, बक्सा जिल्ह्यामध्ये आहे मुशालपूर या ठिकाण, इथं एरी सिल्क स्पिनिंग प्लांटची स्थापना करत आहे. निळ्या क्रांती योजनेचा एक भाग असलेला हा पंधरा कोटींचा प्रकल्प तीनशे पंच्याहत्तर लोकांना थेट रोजगार देईल आणि रेशीम उत्पादनात गुंतलेल्या पंचवीस हजार कुटुंबांना त्याचा लाभ जो आहे हा होणार आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवून घ्या तुम्ही, राष्ट्रीय मत्स्य विकास मंडळ. आता हा मत्स्यपालन, मत्स्य व्यवसाय म्हणजे जिओग्राफीमधील जे मत्स्य मासे वगैरे, मासेमारी वगैरे, पशुपालन वगैरे जे होतं त्याच्याशी रिलेटेड किंवा कृषीशी रिलेटेड तुम्ही म्हणा हा प्रश्न येतोय. ठीक आहे, म्हणजे तो प्रश्न कुठल्या चॅप्टरशी रिलेटेड आहे हे तुम्हाला इमिजिएटली कळता यायला पाहिजे. ठीक आहे, तर हा लक्षामध्ये ठेवून घ्या तुम्ही. तर राष्ट्रीय मत्स्य विकास मंडळ एरी सिल्क स्पिनिंग प्लांट जे आहे हे मुशालपूर आसाम, आणि मुशालपूर ठिकाण कुठे आहे? बक्सा जिल्ह्यामध्ये आहे. तर हे तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. ओके, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वर्षापासून भारत आणि पाकिस्तान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्या आण्विक प्रतिष्ठानांची आणि सुविधांची सुविधांची यादी बदलतात? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे ब्याण्णव या वर्षापासून. ओके, एकोणीसशे ब्याण्णव या वर्षापासून भारत आणि पाकिस्तान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्या आण्विक प्रतिष्ठानांची आणि सुविधांची यादी बदलतात. तर भारत आणि पाकिस्तानने अलीकडेच त्यांच्या आण्विक प्रतिष्ठानांच्या आणि सुविधांच्या यादीची देवाणघेवाण करण्याचा त्यांचा दीर्घकालीन सराव सुरू ठेवलेला आहे.
ही प्रक्रिया एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव पासून अनुसरून केलेली आहे. हे एक्सचेंज जे लागोपाठ तेहतीसावं हे एक्सचेंज आहे, आण्विक प्रतिष्ठान प्रति प्रतिष्ठापन आणि सुविधांवरील हल्ल्यांच्या प्रतिबंधावरील कराराद्वारे अनिवार्य आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये स्वाक्षरी केलेल्या आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पासून लागू झाले झालेल्या या करारात दोन्ही देशांनी दरवर्षी एक जानेवारीला एकमेकांना त्यांच्या अण्वस्त्र स्थापना आणि सुविधाबद्दलची माहिती देणं काय आहे, आवश्यक आहे. ही देवाणघेवाण महत्त्वपूर्ण आहे कारण काश्मीर आणि सीमेपलीकडील दहशतवाद यासारख्या मुद्द्यांवर दोन्ही देशांमध्ये सतत तणाव घडत असतानाही हे घडतं. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा हा प्रश्न आहे. ओके, तर एकोणीसशे ब्याण्णव या वर्षापासून भारत आणि पाकिस्तान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्या आण्विक प्रतिष्ठानांची आणि सुविधांची काय करतात, यादी बदलतात. पुढचा प्रश्न आहे, क्षयरोग टीबी रुग्णांना त्यांच्या पोषण विषयक गरजांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्याच्या प्राथमिक उद्देशाने सरकारी योजनेचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे निक्षय पोषण योजना. निक्षय पोषण योजना. बघा, क्षयरोग टीबी रुग्णांना त्यांच्या पोषणविषयक गरजांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्याच्या प्राथमिक उद्देशाने बनवलेल्या योजनेचं नाव काय, सरकारी योजनेचं नाव काय, तर ते आहे निक्षय पोषण योजना एन पी वाय. तर क्षयरोग टीबी रुग्णांना त्यांच्या पोषणविषयक गरजासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्याच्या प्राथमिक उद्देशाने एप्रिल दोन हजार अठरा मध्ये, आता कधी सुरू केली ही, एप्रिल दोन हजार अठरा मध्ये सरकारने निक्षय पोषण योजना एन पी वाय सुरू केली होती. टीबी साठी कुपोषण हा एक महत्त्वपूर्ण जोखीम घटक म्हणून ओळखून ही योजना टीबी रुग्णांना थेट लाभ हस्तांतरण म्हणून दरमहा पाचशे रुपये देते. ओके, किती रुपये देते? पाचशे रुपये देते. या आर्थिक सहाय्याचा उद्देश रुग्णांना त्यांच्या क्षयरोग उपचारांच्या संपूर्ण कालावधीमध्ये अन्न खरेदी करण्यात आणि पौष्टिक आहार राखण्यास मदत करण्यासाठी आहे. क्षय रुग्णांच्या पोषणविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी या योजनेची वाढती पोहोच आणि महत्त्व यावरून गेल्या काही वर्षात लाभार्थींमध्ये हळूहळू वाढ जी आहे ते होत आहे. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, एप्रिल दोन हजार अठरा पासून निक्षय पोषण योजना सुरू केली, ज्यामार्फत पाचशे रुपये दरमहा या टीबी साठी रोगा रुग्णांना जे आहे ते थेट लाभ हस्तांतरण योजनेद्वारे दिले जातात. ठीक आहे, आणि हे कशासाठी, याचा उद्देश काय, आर्थिक सहाय्याचा उद्देश क्षयरोग उपचारांच्या संपूर्ण कालावधीमध्ये अन्न खरेदी करणे आणि पौष्टिक आहार राखण्यासाठी मदत करणे. ओके, तर या गोष्टी याच्यामध्ये लक्षात ठेवा. आता सायन्सशी रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. ओके, किंवा ज्या सरकारी योजना असेल त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आपल्याला म्हणता येईल, निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण आहेत? तर याचं उत्तर आहे रामनाथ कोविंद. ठीक आहे, रामनाथ कोविंद. आता निवडणुका हा पॉलिटिक्स रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे. ओके, किंवा ज्या वेगवेगळ्या समित्या स्थापन होतात त्याच्या त्या चॅप्टरमध्ये सुद्धा याला आपण टाकू शकतो. तर भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण आहेत? रामनाथ कोविंद. तर भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती गेल्या वर्षी स्थापन करण्यात आलेली होती.
एकाच वेळी निवडणुका म्हणजे लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुका एकत्र घेणे यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरळीत होईल आणि खर्च कमी होईल, अशी एकाच वेळी निवडणुकीची कन्सेप्ट आहे. तर कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने या कल्पनेवर सल्लामसलत सुरू केली असून त्याला पाठिंबा जो आहे तो मिळत आहे. आणि दोन हजार चोवीस पासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका समग्रितपणे दोन टप्प्यात पार पाडण्यासाठी सरकार एका रोड मॅपवरती काम करत आहे. तर एवढंच तुम्ही लक्षात ठेवा की रामनाथ कोविंद जे आहेत हे भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे कोण आहेत? प्रमुख आहेत. ओके, पुढचा प्रश्न आहे, ॲडोरा मॅजिक सिटी हे कोणत्या देशाचे पहिले स्वदेशी क्रूज जहाज जहाज आहे? काय नाव बघायचं, ॲडोरा मॅजिक सिटी हे कोणत्या देशाचे पहिले स्वदेशी क्रूज जहाज आहे? तर याचं उत्तर आहे चीन. तर चीनने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शांघाय बंदरातून आपले पहिले देशी क्रूज जहाज ॲडोरा मॅजिक सिटी लॉन्च केलं. कुठलं? शांघाय बंदरामधून त्यांनी हे लॉन्च केलेलं आहे. देशी क्रूज जहाज आहे जे चीननं दोन जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये लॉन्च केलेलं आहे. तर महजॉंग रूम्स आणि हॉटस्पॉट रेस्टॉरंट सारख्या सुविधासह सोळा डेक लक्झरी जहाज चीनच्या विस्तारित देशांतर्गत पर्यटन बाजाराला लक्ष्य करते, कारण स्वदेशी उत्पादनात राष्ट्रीय अभिमान वाढत आहे. चीनचे जहाज बांधणीचे पराक्रम आणि विदेशी क्रूज लायनर्सना टक्कर देण्याचा प्रयत्न यातून त्यांचे यश जे आहे ते दिसून येतं. मात्र तुम्ही लक्षात ठेवा की ॲडोरा मॅजिक सिटी कोणत्या देशाचे पहिले स्वदेशी क्रूज जहाज आहे? तर ते आहे या चीनचं, आणि त्यांनी शांघाय बंदरातून हे लॉन्च केलेलं आहे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मायक्रो फायनान्स बँकिंगसाठी दोन हजार सहा मध्ये नोबेल शांतता पारितोषिक मिळालेले आणि अलीकडेच बातम्या बनवणारे मोहम्मद युनुस कोणत्या देशाचे आहेत? तर याचं उत्तर आहे बांगलादेश. ओके, तर बांगलादेश या देशाचे आहेत कोण? मोहम्मद युनुस, लक्षात ठेवा. तर बांगलादेशी अर्थशास्त्रज्ञ मोहम्मद युनुस यांनी स्थापन केलेल्या ग्रामीण बँकेसह दोन हजार सोळाचा नोबेल शांतता पारितोषिक प्राप्त झाले. त्यांनी पायोनियरिंग मायक्रो फायनान्स सेवाद्वारे गरिबी दूर करण्यात योगदान दिलेले आहे. पायोनियरिंग मायक्रो फायनान्स सेवाद्वारे गरिबी दूर करण्यामध्ये मोहम्मद युनुस जे की बांगलादेशी अर्थशास्त्रज्ञ आहेत, तर त्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. पारंपरिक बँकिंगमध्ये प्रवेश नसलेल्या उद्योजकांना लहान कर्जे प्रदान करणे त्यांच्या मायक्रो क्रेडिट मॉडेलने लाखो लोकांना मदत केली. बघा, पारंपरिक बँकिंगमध्ये प्रवेश नसलेल्या उद्योजकांना लहान कर्जे प्रदान करणे त्याच्या मायक्रो क्रेडिट मॉडेलने काय केलेलं आहे, लाखो लोकांना मदत केलेली आहे. अलीकडेच युनुस यांना बांगलादेशमध्ये ग्रामीण टेलिकॉमद्वारे कामगार कायद्याचे कथित उल्लंघन केल्याबद्दल कायदेशीर अडचणींचा सामना देखील करावा लागलेला होता आणि समीक्षकांनी त्यांना पूर्वीच्या सरकारी धोरणांना विरोध केल्याबद्दल राजकीय सूर म्हणून सूड म्हणून जे आहे ते संबोधलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा. तर मायक्रो फायनान्स बँकिंगसाठी दोन हजार सहा मध्ये नोबेल शांतता पारितोषिक मिळालेले आणि अलीकडेच बातम्यांमध्ये असणारी मोहम्मद युनुस कुठल्या देशाचे, ते या बांगलादेशचे आहेत. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा प्रश्न आहे किंवा चर्चित व्यक्तीवरचा देखील तुम्ही प्रश्नाला म्हणू शकता. पुढचा प्रश्न आहे, अलीकडील अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतातील कृषी आयातीपैकी किती टक्के भाजीपाला, तेले, कडधान्ये आणि फळे यांचा समावेश होता? तर याचं उत्तर आहे बहात्तर पॉईंट एक टक्के. ठीक आहे, ॲग्रीशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे.
किंवा इकोशी इकोमधील कृषी कृषी हा जो चॅप्टर आहे त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा, भारत अन्न स्वयंपूर्णतेचा पाठपुरावा करत असणाऱ्या एका विश्लेषणात भाजीपाला, तेले, कडधान्ये आणि सुकामेवा आयात करण्यावर अवलंबून राहणे देशांतर्गत पुरवठा मर्यादामुळे कायम असल्याचे दिसून येते. दोन हजार तेवीस साठी वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार या तीन श्रेणींचे कृषी आयातीवरती वर्चस्व आहे. म्हणजे भाजीपाला, तेले, कडधान्ये आणि फळे किंवा सुकामेवा त्याला म्हटलं जातं. तर या तीन तीन श्रेणीचं काय कृषी आयातीवरती वर्चस्व आहे, जे एकूण आयात बिलाच्या बहात्तर पॉईंट एक टक्के काय करतात, योगदान देतात. आणि तेलबियांच्या खराब उत्पादनामुळे खाद्यतेलाच्या सुरक्षेमध्ये भारताच्या प्रगतीला बाधा निर्माण झाल्यामुळं केवळ पाम तेलाचा वाटा जो आहे याच्यामध्ये एकावन्न पॉईंट नऊ टक्क्याचा राहिला आहे कृषी आयातीपैकी. तर ह्या गोष्टी तुम्ही कुठेतरी लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, तर इकोमधील ॲग्री, इकोमधील कृषी हा विषय, कृषी हा चॅप्टर आणि जॉग्राफीमधील कृषी हा चॅप्टर याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा तुम्ही लक्षात ठेवा. तर अलीकडील अहवालानुसार दोन हजार तेवीस मधील भारतातील कृषी आयातीपैकी किती टक्के भाजीपाला, तेले, कडधान्य आणि फळे यांचा समावेश होता? तर याचं उत्तर आहे बहात्तर पॉईंट एक टक्के. त्यातील पाम तेल आहे एकावन्न पॉईंट नऊ टक्के. तर या गोष्टी तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे एकूण हे वीस प्रश्न आहेत जानेवारी दोन हजार चोवीस मधील जी के टुडेचे. ठीक आहे, जर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपण सिरीज जी आहे ते तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ म्हणजे त्या त्या महिने मंथनुसारच आपण जाणार, एक एक मंथ मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन, जेणेकरून तुमची त्या त्या महिन्याची रिव्हिजन जे आहे जी के टुडेमधून ते, ते तुमचे होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.